नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आता मी जे व्हिडिओ करतो आता तर अमेरिकेचं बजेट, ओके, आणि टेरिफ्स, का बरं टेरिफ लावतो आहे ते आपल्याला जास्त क्लिअरली करण्यासाठी मी आता व्हिडिओ करतो आहे. आता बघा, अमेरिकेचं बजेट मी दाखवत आहे दोन हजार चोवीसचं सॅम्पल म्हणून. मोर ऑर लेस ना, it may be five percent up in twenty twenty five. तर हे सगळं इन्कम झालं, रेव्हेन्यू म्हणजे इन्कम आणि इकडे तो एक्सपेन्सेस आहे. ओके, हा सगळं. आणि आपल्याला with respect to trillion dollar माहिती आहे त्यांचं कसं असतं ते बजेट, हा सगळं इन्कम आहे. तर मी आता इन्कमपासून सुरू करतो. तर इन्कम टॅक्स बघा, त्यांना two point four three trillion dollar मिळतो. ओके, आणि तो छत्तीस टक्के आहे बजेटच्या. ओके, त्यानंतर कॉर्पोरेट टॅक्स मिळतो एट पर्सेंट, म्हणजे कंपनीचा टॅक्स तो, ओके, तो एट पर्सेंट मिळतो ऑफ टोटल आहे ना इन्कम. सोशल सिक्युरिटी मधून जो टॅक्स मिळतो त्यांना तो पंचवीस टक्के मिळतो, one point seven one trillion U S dollars. Okay, इथे लाख करोड लिहिले, तुम्हाला काय कल्पना येईल की इंडियन रुपीजमध्ये किती येते अमाऊंट. चौथा जो आयटम आहे तो मेन आयटम आहे की customs duty which is tariffs, हे एक टक्काच मिळतं. हे ट्रम्पला दहा टक्के किंवा वीस टक्के करायचे, त्याच्यामुळे तो आपल्या सगळ्या देशांवर जे आहे ते इम्पोर्ट करतात. अमेरिकेत काहीच बनत नाही एक्सेप्ट मे बी क्रूड oil किंवा सगळे I T products, बाकी काहीच बनत नाही, सगळंच इम्पोर्ट होतं तिथे. ओके, रिअल इस्टेटसाठीचं मटेरियल पण इम्पोर्ट होतं. ते एक टक्क्याचा त्याला दहा टक्के किंवा वीस टक्के करायचे, म्हणून तो टेरिफ लावत सुटला आहे. म्हणजे त्याचं इन्कम जे आहे ते totally six point seventy three trillion dollars जे आहे, ओके, ते मे बी सेवन किंवा एट ट्रिलियन डॉलर्स होईल आणि maybe he will have to take lesser loans from the Federal Bank of America. तर सगळा क्रक्स कस्टम ड्युटी वाढवण्यासाठी आहे इन्कममध्ये त्यांच्या आणि त्यांच्या बजेटमध्ये. आणि एक्सपेन्समध्ये तो काय काय त्याने इन्कम आहे त्याचं, सोशल सिक्युरिटी, ओके, हा एक्सपेन्स आहे. एक्सपेन्समध्ये त्याचा आहे बावीस टक्के तर सोशल सिक्युरिटीवरच खर्च होतो आहे. म्हणजे ज्या लोकांना पैसे मिळव पुरवतात अमेरिकन गव्हर्नमेंट, जसं आपल्याकडे लोक गरीब लोकांना पैसे देतात, ओके, बिलो सर्टन इन्कम लोकांना पैसे देतात, त्याला बावीस टक्के त्याचं त्याच्यामध्ये खर्च होतो. हेल्थ सपोर्ट, ओबामा केअर चौदा टक्के खर्च होतो. ओके, नंतर नेट इंटरेस्ट एक्सपेन्सेस, प्रचंड कर्ज बाजारी America आहे, तो तेरा टक्के तर इंटरेस्टवरच खर्च होतो आहे. Okay, of the expenses. Okay, Medicare another तेरा टक्के. दोन आहेत मेडिकेअर, एक रुटीन मेडिकेअर आहे, दुसरं Obama health care special additional, म्हणजे सत्तावीस टक्के तर हेल्थवरच खर्च होतो. अमेरिकन लोकांची तब्येत किती खलास आहे ते तुम्हाला ह्याच्यावरनं कळेल. नॅशनल डिफेन्स तेरा टक्के आता इन्क्रीज करणार तो बिग ब्युटिफुल बिलमध्ये. ओके, नंतर डोल जो देतो इन्कम सिक्युरिटी, इन्कम सिक्युरिटीसाठी लोकांना पैसे देतो, तो ॲडिशनल दहा टक्के आहे apart from the social security. आणि बाकी सगळे छोटे छोटे आहेत छुटपुट. तर ओव्हरऑल त्यांचं six point seventy six trillion dollar हे उत्पन्न हे क खर्च आहे आणि six point seventy three dollars हे उत्पन्न आहे. ओके, याच्यामध्ये बॅलन्सिंग ॲक्ट कुठला आहे? तर net market borrow balance net market borrowing हे बॅलन्सिंग ॲक्ट आहे. हे जर झिरो केलं तर ऑब्विसली त्यांचं income is less by two trillion than the expenses. त्याच्यामुळे अमेरिकन बजेटचा पण डेफिसिट बजेट आहे. Okay, which is filled up by heavy borrowing from the Federal Bank of America. Okay, ते त्याला कमी करायचं आहे आणि कस्टम ड्युटी वाढवायची, असा त्याचा ओव्हरऑल प्लॅन आहे. ओके, तर हे बाकीचं तुम्हाला कळेल न कळेल मला माहिती नाही, पण typically U S treasury bonds आठ ट्रिलियन आहेत. म्हणजे जपान, चायना वगैरे या लोकांनी अमेरिकेला कर्ज दिले, त्यांचे बॉन्ड्स घेतले, ते आठ ट्रिलियन आहेत आणि बाकीचं जे कर्ज आहे ते त्यांच्या फेडरल बँकेकडनं घेतात ते. ओके, अमेरिकेचं टोटल डेट आत्तापर्यंत किती? बावीस ट्रिलियन डॉलर आहे ॲज ऑफ now total ना, गेले पन्नास वर्षाचं बघितलं क्युम्युलेटिव्ह प्रत्येक वर्षी त्यांचं डेट वाढतच आहे. America शटडाऊन होते बघा, अमेरिकन गव्हर्नमेंट शटडाऊन असं मधनं मधनं येतं. शटडाऊन काय होतं? कारण पैसे संपलेले असतात, ट्रेजरीत खडखडाट असतो, त्याच्यामुळे नवीन लोन घेण्यासाठी त्यांना परत सँक्शन घ्यावं लागतं त्यांच्या सेनेटमधनं किंवा काँग्रेसमधून. तर त्याच्यासाठी ते एक अमेरिकन शटडाऊन जे डिक्लेअर होतं मधनं मधनं दर दोन चार महिन्याला, तर ते एवढं मोठं डेट त्यांना दर सहा महिन्याला वाढवायला लागतं किंवा तीन महिन्याला वाढवायला लागतं म्हणून. आता हे बघा, बावीस trillion U S dollar debt म्हणजे किती झालं? Eighteen ninety two lakh crore Indian rupees. प्रचंड कर्जबाजारी आहे America आणि कर्जबाजारी असल्यामुळेच त्याला हे टेरिफ लावून त्याला मेक America ग्रेट अगेन असं म्हणतो येतो की आपण आपलं उत्पन्न वाढवूया. ओके, आणि उत्पन्न वाढवायचं कसं, त्याची वेगळीच ट्रिक आहे काहीतरी, त्याच्यामध्ये पॉलिटिक्स अँगल पण प्रचंड आहे. तो बघा, eight point one times of India debt, म्हणजे आपल्यापेक्षा आठ टाइम्स अमेरिकेचं डेट जास्त आहे. ओके, आणि हां, ते तो काय करतोय पुढे? Okay, how is he going to know bridge this gap? तो ब्रिज तर नाहीच करत आहे. हे बघा, Big Beautiful Bill जे पास केलं गेल्या महिन्यामध्ये अमेरिकन काँग्रेस आणि सिनेटनी by one vote. Okay, it was hanging in fire, पण जो व्हाईस प्रेसिडेंट आहे त्यांनी कास्टिंग वोट केला आणि त्याच्यामुळे ते बिल पास झालं. तर कसं काय काय त्यांनी चेंजेस केले बजेटमध्ये, हे बघा. हे त्यांनी हे जे आहेत इन्कम टॅक्स कमी केला आहे. Okay, by big forty five billion U S dollars, lower the income tax. Okay, but this is going to help only triple percent, म्हणजे दोन पर्सेंट टॉप लोकांनाच याचं बेनिफिट मिळतं, इकॉनॉमिक ग्रोथ काय याच्यामुळे होणार नाही. ओके, त्यानंतर दुसरा त्याने एक्सपेन्स, त्यांनी टॅक्स कुठला कमी केला तर ग्रीन एनर्जीसाठी टॅक्स कट केला. त्यामुळे दोन त्यांनी मेजर टॅक्स कट केलेत. ओके, त्याच्यामुळे त्याचं इन्कम कमी होणार आहे by forty four seventy forty seven eighty seven billion dollars. Okay, आणि मग एक्सपेन्समध्ये त्यांनी काय काय केलं? Remove health care, medical care, की ज्याच्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार होतो आहे म्हणून ते काढूनच टाकणार होतो. ओके, री एनरोलमेंट दर सहा महिन्यांनी करा असं म्हणतोय. ओके, दरवर्षी नाही, दर सहा महिन्यांनी करा, म्हणजे जे फेक लोक याच्यामध्ये येतात ते गळून जातील. Eligibility will be if you work as a volunteer for eighty hours a week, then only will be eligible. यातनं अर्धे अमेरिकन्स तर निघून जातील. ओके, त्यांना काम करायची सवयच नाही, फुकट पैसे मिळतात डोल, त्याच्यामध्येच त्यांचं भागतं महिन्याचं राशन पाणी वगैरे, आणि ते रस्त्यावर राहतात. ओके, बाकीचे जेवाय खायला अमेरिकन सरकार पैसे देतच आहेत.
ओके. तर हे जे आहे ते removal of health care and medical aid, okay, for American people. तर ह्याचं आणि नंतर पुढचं काय? No tax on social security income. म्हणजे सोशल सिक्युरिटी इन्कम America देतं इंडिव्हिज्युअल माणसाला, त्याचा टॅक्स कट करून देतो. ते आता टॅक्स कट करणार नाही. मग हे कशासाठी केलं आहे? कॉमन व्हाईट अँड ब्लॅक मॅनच्या व्होट्ससाठी. ओके, फायनली पॉलिटिकल माणूस आहे, त्यामुळे व्होटसाठी त्यांनी हे no tax on social security income. Similarly, standard deduction hike from ten thousand U S dollar per year forty thousand U S dollar, four times, unbelievable. हे सुद्धा कॉमन मॅनसाठीच केलेलं आहे. हे मोठ्यांसाठी त्यांनी ना मोठ्या लोकांसाठी इन्कम टॅक्स इथे कट केला आणि खालच्या लोकांसाठी स्टँडर्ड डिडक्शन कट केलं आणि no tax on social security income. ते दोन त्यांनी पॉलिटिकल डिसिजन घेतले. पुढची काय? रिडक्शन न्यूट्रिशनल फूड एड, याच्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार होत असेल, त्याच्यामुळे त्यांनी हे कमी केलं आहे two eighty eight okay billion U S dollar. हे सेव्हिंग करणार तो एक्सपेन्समध्ये. आणि four crore Americans will not get this, but they'll get more income by way of less tax cuts. त्यामुळे कॉमन मॅनला त्यातनं फायदाच होणार आहे. आणि this scheme has a corruption, so D B T to voters. Okay, म्हणून हे काढलं नाही actually. This is direct benefit transfer to the voters, okay, indirectly tax कमी करून. त्याच्यामुळे हे एक्सपेन्स कमी करून तो करप्शन कमी करतोय. ओके, सिस्टम सगळीकडे करप्शन आहे. ओके, भारतात आहे जसं अमेरिकेत आहे, अमेरिकेत हा फार मोठ्या प्रमाणात आहे गव्हर्नमेंटमध्ये करप्शन. नंतर no tax on over time आणि टिप्स, हे सुद्धा कॉमन मॅनसाठी, it is for votes. Okay, नंतर military budget hike, tremendous. Is intending to have golden do dome on America like Israel. Maybe it's not possible. America is too big a country than Israel, maybe hundred times bigger than you know Israel. त्यासाठी त्यांनी बजेट हाईक केला one fifty one billion dollars. Okay, आधी फक्त एट बिलियन डॉलर होतं मिलिटरी बजेट, ते एकदम त्यांनी दहापट, दहापट काय, वीसपट केलं, राईट. नंतर आईस एक्सपेन्सेस, आईस म्हणजे इंटरनल जे असतं होमलँड सिक्युरिटी, is ice, म्हणजे इमिग्रंट लोकांना पकडून पळवून लावणे किंवा त्यांना डिटेन्शन सेंटरमध्ये ठेवणं. तर हे कशासाठी केलं? हे सुद्धा वोटरसाठी केलं, टू रिमूव्ह डेमोक्रॅट वोटर्स. हे जे आहेत इलिगल किंवा जे जे काही ट्रम्प म्हणतोय, ओके, इलिगल लोक राहतात, ते सगळे डेमोक्रॅट्सला वोट देतात आत्तापर्यंत. त्यांनी तिथे सगळी डॉक्युमेंटेशन मिळवलेलं आहे इनडायरेक्टली ऑर डायरेक्टली. जसं आपल्याकडे बांगलादेशच्या लोकांनी मिळवलेलं आहे ना आधार कार्ड वगैरे, सेम वे त्या लोकांनी तिथे मिळवलेलं आहे आणि इलिगली राहतात. ओके, तर त्यांचं त्यांनी त्यांच्या डिपार्टमेंटला एक्सपेन्स एवढे वाढवले तर one twenty nine billion, okay, to build double migrant detention centers आणि या लोकांना हकलून लावण्यासाठी आणि त्यांच्या सॅलरी हाईक्स पण दिले असतील त्यांनी. ओके, तसे आहे त्यांनी इन्कम एक्सपेन्समध्ये ॲडजस्टमेंट्स केल्या आणि इन्कममध्ये एवढं त्यांचं कट झाला. मग नेट त्याचं किती होतं? Net thirty eight fifty billion dollar त्याचा बजेट वाढतं आहे, म्हणजे इन्कम कमी होतं आहे, राईट. एक्सपेन्स कमी, एक्सपेन्स खूप कमी झाले पण इन्कम प्रचंडच कमी झालं आहे. ओके, त्यामुळे इन्क्रीज इन डेट लिमिटसुद्धा तो म्हणतो आता फाय ट्रिलियन डॉलर्स सँक्शन करून घ्या, हे बिलमध्ये सँक्शन केलेलं आहे. Than Four trillion dollars. Okay, म्हणजे every time it doesn't have to go to Congress to increase this debt limit. तर हा जो तुटीचा आहे अंदाजपत्रक, प्रचंड तुटीचा थ्री पॉईंट थ्री ट्रिलियन, तर तो जास्त कर्ज घेणार त्याच्यामध्ये. ओके, दरवर्षी. त्याच्यामध्ये चारच्या ऐवजी इथे चार ट्रिलियन डॉलर कर्ज लागेल दरवर्षी, तर पाच ट्रिलियन डॉलर कर्ज घ्यायला आत्ताच त्यांनी सँक्शन घेऊन टाकलं बिग ब्युटिफुल बिलमध्ये. ओके, तशी एक आता आहे अमेरिकेची. I don't know he is doing it wrong way or right way, time will tell. आणि पीपल नो त्यांनी पुढच्या तजवीज करून ठेवलं. Maybe he will not be the person who will be eligible for presidentship again, कारण अमेरिकेमध्ये लॉ आहे की दोनदा प्रेसिडेंटशिप झालं तर त्याच्यानंतर उभं राहता येत नाही. ओके, पण त्याचा माणूस रिपब्लिकन माणूस उभा करेल आणि हा पपेट म्हणून प्रेसिडेंटशिप करू शकतो. ओके, त्या बिग ब्युटिफुल बिलमुळे त्यांनी कॉमन मॅन जो ला दिलासा दिलेला आहे, म्हणजे व्होटरसाठी दिलासा दिलेला आहे त्याचा, मस्त जास्तीत जास्त लोक त्याला व्होट करतील दोन तीन वर्षांनी. ओके, आणि जास्त कर्ज घेऊन तो अमेरिकेला अमेरिकेची वाट लावणार की काय असं वाटतंय. आणि हे जे करतोय ना कस्टम ड्युटी, हे वाढलं नाही, म्हणजे प्रत्येक देश आता त्याला काउंटर करतो. हे जर वाढलं नाही तर हे सगळं त्याचं गोत्यात गेलं. म्हणजे trying to just get sympathy from you know common man in America, make America ना MAGA great, make America great again वगैरे म्हणून. तर काही अर्थ नाही आहे. लोकांना जर डेली त्यांच्या जिंदगीतल्या वस्तू जर मिळाल्या नाहीत किंवा they will be out of shelf in maybe next one month, तर लोक कसं जगणार आहेत? म्हणजे प्रचंड महागाई वाढेल, इन्फ्लेशन वाढेल, किंवा लोकं त्याची सवय कमी करतील का, बहिष्कार टाकतील का की हे चार आयटम मी घेणार नाही, त्याच्याऐवजी दुसरे चार आयटम घे घेईन मी, ज्याचे जे स्वस्त आहेत किंवा त्याच रेटला राहिलेले आहेत, ज्याचे काही इन्फ्लेशनमुळे रेट वाढलेले नाहीत वगैरे. असं अमेरिकन लोकं करतील का? मला नाही वाटत असं America करतील, कारण habits die hard. Okay, American लोकांचे हॅबिट्स इतके प्रचंड बेकार झालेले आहेत, यूज अँड थ्रो किंवा स्प्लर्ज the money, आणि फक्त काय म्हणायचं कर्जावरच जगायचं. ओके, कर्ज प्रचंड आहे अमेरिकन प्रत्येक माणसावर, त्याच्यामुळे America बुडीत खाते जायला काही वेळ नाही लागणार आहे. ट्रम्प काहीतरी ना असफल प्रयत्न करतो असं दिसतंय, माहीत नाही. God is this you know great आणि hope he is able to make America great again for the Americans. पण त्यांनी सगळ्यांचा विचार करून हा विचार केलेला नाही आहे. America बुलिंग करते, बुलिंग जास्त दिवस चालत नाही. आजच इंडियाने आपली तांदूळाची शिप्स परत मागवली, तुम्हाला नको आहे का, घेणार नाही का परत? आम्ही हजारो कंट्रीज आहेत की ज्यांना हे तांदूळ पाहिजेत म्हणून. असं जर जिरवायचा प्रयत्न केला अमेरिकेचे indirectly by not taking पंगा with the Trump but indirectly taking actions, अमेरिकेची तर वाट लागणार आहे. ओके, असं मला वाटतं. बघा, ते तुम्हाला अमेरिकेचं बजेट दाखवलं आणि बिग ब्युटिफुल बिलचे पण आयटम दाखवले की कसं कसं तो हे सगळं त्यांनी पास करून घेतलेलं आहे आणि आता लॉ होईल काही दिवसात किंवा याच महिन्यात होईल. आणि पण अमेरिकन लोकांचं जर जीवन कठीण झालं तर हे बिल त्याला नंतर मागे घ्यावं लागेल, त्या टेरिफसुद्धा मागे घ्यावं लागते, घ्या घ्यायला मागे घ्यावं लागेल. पुढच्या एका क्वार्टरमध्ये याची आपल्याला व्युत्पत्ती कळेल की काय होणार आहे वगैरे वगैरे. पण this a big world view which I am giving to you. आणि आत्ता टेरिफ टेरिफमुळे मार्केट पडतं आहे आपलं. ओके, मार्केट पडतं म्हणजे त्याला काही Covid type पडत नाही आहे, पण almost no interest in the market. Okay, there no buyers and only sellers आणि त्याच्यामुळे प्रॉब्लेम आहे. आणि एफ आय आय पण अजिबात ना इथे घेत तर नाही, तर विकतात, विकत सुटले परत, कारण I don't know what is there in mind. China अजून स्वस्त आहे म्हणून चायनामध्ये जातात का अजून कुठे जातात, पण let's hope that will come back to India and will make India great again. Okay, our market will great make India great again. Okay, thank you so much. आणि चॅनल बघत राहा आणि स्वतः समृद्ध व्हा माहितीसाठी, एज्युकेशनसाठी, आणि इनडायरेक्टली तुम्हाला त्यातनं पैसे मिळतील. तुम्हाला जेवढं जेवढं नॉलेज मिळेल ना, तेवढं तेवढं तुम्ही धीट व्हाल आणि तुम्हाला कळेल की कुठले शेअर्स घ्यायचे आणि कुठले शेअर्स घ्यायचे नाही आहेत. Okay, thank you so much and come again. We'll see again in next in four days. Thank you.